महालक्ष्मी कोल्हापूरला का रुसून गेल्या? कोल्हापूर हे नाव कसं पडलं? नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला एक अशी कथा सांगणार आहे जी तुमचं मन हेलावून टाकेल. देवी महालक्ष्मीचा रुसवा, तिचा पती विष्णूपासून दुरावलेला प्रवास आणि त्यातून उदयाला आलेलं कोल्हापूरचं अनोखं रहस्य. ही गोष्ट आहे आस्था, आत्मसन्मान आणि भक्तीची. तुम्ही कधी विचार केलात का, महालक्ष्मी माता कोल्हापूरला राहायला आल्या आणि हे शहर कोल्हापूर हे नावच का घेतलं? चला तर मग आज आपण ही कथा उलगडू. एक एक पदर उलगडत जाऊ आणि शेवटी तुम्हाला एक सुंदर शिकवण देऊन जाऊ. स्वर्गातलं वैभव आणि नाराजगीची सुरुवात. एकेकाळी स्वर्गात महालक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचं अतूट नातं होतं. दोघेही साक्षात ऐश्वर आणि सत्वाचं प्रतीक. लक्ष्मी मातेचं सौंदर्य, बुद्धी आणि भक्तिभाव पाहून सारे देव व मानव त्यांचंच पूजन करत. पण देवाधिदेव विष्णूंनी एका दिवशी भक्तांच्या उद्धारासा उद्धारासाठी मोहिनी रूप धारण केलं आणि हे लक्ष्मी मातेला रुचलं नाही. माझं अस्तित्व, माझं सौंदर्य, माझं स्थान एवढं अल्प मानायचं का तुम्ही? महालक्ष्मी म्हणाल्या. तुम्ही दुसऱ्या रूपात दुसऱ्याशी मोह निर्माण करता आणि मी मात्र पतिव्रता राहून येथे थांबायचं. ही गोष्ट कोणत्या तरी क्षणाला एका मोठ्या मतभेदात रूपांतरित झाली. विष्णूंनी शांत राहून भक्तहितासाठी घेतलेला निर्णय आणि लक्ष्मीने घेतलेला स्वाभिमानी निर्णय यातून एक नाजूक रुसवा निर्माण झाला. रुसलेली देवी आणि धर्तीवरचा आगमन. महालक्ष्मीने तेव्हा विष्णूंना सांगितलं, मी आज जात आहे, मी तुम्हाला क्षमा करते, पण माझा आत्मसन्मान परत मिळवण्यासाठी मी पृथ्वीवर जाते. आणि ती देवी निघून गेली दक्षिण दिशेकडे. तिच्या तेजाने आकाश उजळलं. ती गेली एका पवित्र स्थळी, जेथे सह्याद्री पर्वताने नतमस्तक होतं तिचं स्वागत केलं. तेथे नदी वाहत होती, निसर्ग प्रसन्न होता, पण एक भयंकर राक्षस कोल्हासूर तेथे राज्य करत होता.
कोल्हासूरचा अत्याचार आणि देवीचा रुद्रावतार. कोल्हासूर हा एक बलाढ्य राक्षस होता. तपश्चर्या करून त्याने ब्रह्मदेवाकडून वर मिळवला होता की कोणीही त्याला युद्धात मारू शकणार नाही. त्याने त्या प्रदेशात दहशत माजवली होती. त्याचंच राज्य अत्याचार, बलात्कारी वृत्ती आणि अहंकाराचं प्रतीक बनलं. तेव्हा देवी महालक्ष्मीला लोकांनी विनंती केली, आई, आम्हाला वाचवा. त्यावेळी देवीने आपलं तेजस्वी रूप धारण केलं आणि कोल्हासूरचा सामना केला. भयंकर युद्ध झालं. कोल्हासूर शेवटी हरला. पण मर मरताना देवीला एक विनंती केली, माझ्या नावावर या भूमीचं नाव राहू दे, कोल्हापूर. देवीने मान्य केलं. ती म्हणाली, तू अपराधी होतास, पण तुझं पश्चाताप सत्य होतं, म्हणून हे स्थान तुझ्या नावाने कोल्हापूर म्हणून ओळखलं जाईल. कोल्हापूर देवीचं नवं निवासस्थान. कोल्हापुरात देवीने निवास केला. तिने स्वतःसाठी एक भव्य स्थान तयार केलं. महालक्ष्मीचं मंदिर. हे मंदिर आजही हजारो भक्तांचं श्रद्धास्थान आहे. हे एकमेव ठिकाण आहे जेथे महालक्ष्मीचा मूळ आत्मरूप आहे, ज्यात ती रुद्ररूपात कमळ, हाती, सिंहावर बसलेली आहे. ही देवी फक्त ऐश्वर्याची नाही, ती न्याय, आत्मसन्मान आणि भक्तिपथा आधी षडात्री आहे. लोक म्हणतात की देवी येथे आजही सजीव आहे. तिचा डोळ्यात आजही तेज आहे. तिचं अस्तित्व भक्तांच्या भावना ओळखून त्यांचं जीवन बदलतं. विष्णूचा पश्चाताप आणि पुन्हा एक होणं. काळ जसजसा पुढे गेला, विष्णूंना आपल्या कृतीचं गांभीर्य समजलं. त्यांनी महालक्ष्मीचा शोध घेतला. कोल्हापुरात आल्यावर त्यांनी क्षमा मागितली. महालक्ष्मींनी म्हटलं की मी रुसले होते, पण मी तुम्हाला सोडलेलं नव्हतं. ती म्हणाली, मी कोल्हापुरात राहीन.
पण दरवर्षी तुम्हाला विष्णूला भेटण्यासाठी त्र्यंबकेश्वर, पंढरपूर, तुळजापूर आणि काशीमार्गे प्रवास करेल. अशा रीतीने कार्तिक महिन्यात देवीची यात्रा सुरू होते. ती पतीला भेटते आणि पुन्हा कोल्हापुरात परत येते. हा दिव्य सण आजही साजरा केला जातो. श्रद्धेचं शक्तिस्थान आजचं कोल्हापूर. आज आज कोल्हापूर फक्त एक ऐतिहासिक शहर नाही, ते एक देवी क्षेत्र आहे. येथे महालक्ष्मी मंदिर, तांत्रिक शक्तीचं केंद्र आणि निसर्गाने भरलेली भूमी आहे. लाखो लोक दरवर्षी देवीच्या दर्शनासाठी येतात आणि असं मानतात की देवीचा आशीर्वाद मिळाला की घरात सुख, शांती, समृद्धी आणि सन्मान नांदतो. या कथेतून आपल्याला एक सुंदर शिकवण मिळते. आत्मसन्मानाला धक्का लागला की मातेने स्वतःची नवी वाट शोधली, पण तिने रागाने नव्हे, शौर्याने आणि भक्तीने ते स्थान देवतत्वात रूपांतरित केलं. महालक्ष्मी ही केवळ धनाची देवी नाही, ती सत्वाची आणि संस्कृतीची जननी आहे. मंडळी, जर तुम्हाला ही देवी महालक्ष्मीची प्रेरणादायी कथा आवडली असेल तर कृपया या व्हिडिओला लाईक करा. तुमचं मत कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच ऐतिहासिक, धार्मिक आणि भावनिक कथा ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एक नवीन विषयासह. तोपर्यंत जय महालक्ष्मी माता, जय कोल्हापूर. धन्यवाद.